तर आज व्हिडिओला सुरुवात झाली आणि अगोदर तुम्हाला मशीनमध्ये कपडे टाकलेले दिसलेले आहेत. तर हो, आज वातावरण थोडंसं ठीक झालेलं आहे, म्हणजे दोन तीन दिवसाच्या नंतर पाऊस थांबलेला आहे आणि हलकंसं ऊन आलेलं आहे. तर विचार केला म्हणजे दोन तीन दिवसाचे कपडे मी जमा करून ठेवलेले आहेत, जे रोजचे कपडे होते तेच मी धुवत होते. पॅन्ट शर्ट जे हे एक्स्ट्राचे कपडे होते ते काहीच धुवलेले नाहीत, कारण व्यवस्थित ते हडकत नव्हते. पाऊस एकसारखा होता आणि कपडे पण खूप सारे झालेले आहेत. तर अगोदर मी थोडेफार कपडे टाकलेत, कारण आता एकत्रच मशीनमध्ये आपण तितके सगळे कपडे टाकू शकत नाही, कारण माझी मशीन आहे फक्त सहा किलोची, म्हणून मी अगोदर थोडेफार टाकलेले आहेत. आणखीन कपडे आहेत ते नंतर टाकणार आहे. तर ते कपडे निवांत निवांत धुवत राहतील तोपर्यंत मी आंघोळ केलेली आहे, देवपूजा केली, जे माझी मॉर्निंगची कामं होती ती आवरलेली आहेत. म्हणजे अगोदर उठल्यानंतर आपल्याला कुठली गडबड राहते, पूर्ण घरात झाडू मारायचा, आंघोळ करायची, पाणी भरायचं, देवपूजा करायची, स्वयंपाक करायचं, हे सगळं झाल्यानंतर मग आपण बाकीचा विचार नंतर करतो. तर हे सगळं आपल्या डेली रुटीनमध्ये येतंच येतं, त्याला वेगळं विचार करण्याची गरजच नाही आपल्याला, कारण आपल्याला ते एक पाठ केल्यासारखं काम आहे, हे आपल्याला करायचंच असतं. उठल्यानंतर आपला आपला हात जे आहे ना ते स्वतःहून करायला लागतं की उठल्यानंतर अगोदर हातात झाडू घ्यायची, मग नंतर आपल्याला पूर्ण घरचं स्वच्छता म्हणजे पुसणं वगैरे असलं ते आपण मॉर्निंगला करत असतो, नंतर आंघोळ असते. हे आपलं एक रुटीन बनलेलं आहे, त्यामध्ये जास्त विचार करण्याची आपल्याला गरजच पडत नाही आहे. तर ते सगळं माझं आवरलेलं आहे, देवपूजाही झाली, लगेच मी स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. स्वयंपाकामध्ये मी चटणी बनवलेली आहे. चटणी खूप आवडते सगळ्यांना, म्हणजे दही, कांदा आणि शेंगदाण्याची चटणी बनवलेली असते ना, ते टाकायची, नंतर त्यावरती तडका द्यायचा, एकदम छान टेस्टी चटणी बनवून तयार होते. चटणी बनवली, मूग डाळीची भाजी बनवली, वरण बनलेलं आहे, भात बनलेला आहे. सगळं मी टिफिनमध्ये पॅक करत आहे, कारण दिनेश पप्पा घरी जेवण करायला येत नाहीत, म्हणून स्वयंपाक झाल्यानंतर अगोदर मी टिफिन पॅक करत आहे. तर वाटीमध्ये चटणी टाकलेली आहे आणि त्याच डब्यामध्ये म्हणजे तीनच डबे आहेत म्हणून मला वेगळी वाटी ठेवावी लागते, कारण भाजी असतं, वरण असतं, ताक असतं, मग हे तीन डबे <laughs> त्याला हे होतात ना, म्हणून वाटीत चटणी टाकली आणि भाजी ठेवलेली आहे आणि त्याला ॲल्युमिनियम पेपर लावलेला आहे, म्हणजे सांडा लावडा होणार नाही आहे. आणि एक रुमाल घेतला, त्यामध्ये मी भाकर जे आहे ना अशा पद्धतीनं बांधलेले आहे. म्हणजे आता आपण पेपरामध्येही बांधू शकता किंवा ॲल्युमिनियम पेपरामध्येही व्यवस्थित राहतं, पण मी कपड्यामध्ये बांधलेले आहे जे रुमाल असतं त्यामध्ये, आणि ताक बॉटलीमध्ये घातलेला आहे. तर टिफिन रेडी झालेला आहे आणि एक कवर लावते, म्हणजे काही सांडा लावडा झाला तर सगळीकडे होणार नाही, म्हणजे पिशवी आपली व्यवस्थित राहते. तर अशा पद्धतीने मी पॅकिंग केलेली आहे आणि पिशवीमध्ये ठेवून दिलेले आहे. तर थोड्या वेळाने येतील, टिफिन घेऊन जातील, म्हणजे त्यांना कुठलीही वस्तू रेडी लागते, थांबणार नाही थोडा वेळ. आणि तसं तर गॅरेजमध्ये कोणीच राहत नाही, त्यामुळे जास्त वेळ घरी थांबता येणार नाही, म्हणून अगोदरच त्यांची तयारी करून ठेवलेली आहे. आणि तोपर्यंत कपडे पण धुले गेले जे मी सकाळी टाकलेले होते, तर म्हणजे धुणं आधीच झालेलं आहे पण मला झालं नाही ते काढणं. तर आता हे कपडे काढून मी हडकू घालते आणि जे आहेत आणखीन कपडे ते पण मी धुवायला टाकते. म्हणजे तर निवांत निवांत हे पण कपडे धुले जातील आणि वातावरणात थोडंसं ठीक वाटत आहे, त्यामुळेच मी सगळे कपडे धुवायला घेतलेले आहेत. तर इकडं जीन्स पॅन्ट आहेत, परत शर्ट आहेत, म्हणजे नवीन कपडे टाकलेले, जे रेग्युलर यूजचे आहेत तेच टाकलेले. नवीन कपडे मशीनमध्ये टाकल्यानं काय होतं ना, त्याला डाग वगैरे म्हणजे एकमे एकमेकांचं कलर लागण्याची भीती असते, म्हणून ते मी हातानंच धुवत आहे. परत पायपुसण्या वगैरे ते पण मला टाकता येत नाहीत मशीनमध्ये, मला वाटतं मशीनमध्ये टाकल्यानं मशीन खराब होईल, म्हणून मी पायपुसण्या हे हातानंच धुवत आहे. तसं तर पावसाळ्या दिवसामध्ये पायपुसण्या ना दोन दिवसाला चार दिवसाला मला चेंज करावं लागत आहे, इतके ते असे होत आहे चिखल चिखल.
कारण बाहेर रोड नाही आहे ना दारासमोर, त्यामुळे ते तसेच येतात. आणि शेरू पण आहे, त्यामध्ये शेरू पण खूप घाण करत आहे. तर इकडे मी क-, अगोदरचे कपडे जे धुतलेले आहेत ते काढलेले आहेत मशीनमधले आणि धुवायचे कपडे ते पण मी टाकलेले आहेत. म्हणजे तुम्ही विचारत होता की ते मशीन कशी चालते, तर मशीन व्यवस्थित चालत आहे. आणि जेव्हापासनं मी मशीनमध्ये कपडे धुवत आहे ना तेव्हापासनं मला वेळ पण थोडासा जास्त भेटत आहे कुठली तरी वेगळी कामं आवरण्यासाठी. कारण दिवसभर आपण हीच कामं करतो, स्वयंपाक, लगेच हे काम ते काम, खूप सारी कामं आपली घरामधली होऊन जातात आणि आपल्याला वेळेची कमी जाणवते आणि स्वतःसाठी वेळ भेटत नाही असं झालेलं होतं. पण मशीन आणल्यानं खरंच बघा खूपच हेल्प झालेली आहे, भरपूर वेळ वाचतो आपला. कारण कपडे धुण्यासाठी आरामात मला अर्धा एक तास जायचा, पण आता नाही, मशीनला कपडे लावलं आणि मी बाकीची कामं आवरू शकते निवांत निवांत. मशीन आपलं काम करत असते आणि मी माझी कामं आवरत असते. बघू शकता वातावरण, हवा किती भयानक आहे यावेळेत. आणि एका कपड्याला दोन दोन चिमटे लावून ठेवावं लागतं, नंतर एकही कपडा भेटेना अशी हवा आहे आज. तर ठीक आहे, वा ऊन हलकंसं आहे पण हवा आहे, त्यामुळे कपडे लवकर हडकले जातील. तर टावेल हे ते खूप सारे कपडे मी आज घेतलेले होते, तर सगळेच कपडे मी हडकू घातलेले आहेत आणि काही कपडे मी इस्त्रीला दिलेले होते. तर आज हे पण कपडे आलेले आहेत, तर सगळे कपडे मी व्यवस्थित ठेवून देते. आणि तसं तर आपल्याला आता गौरी गणेशची तयारी करायची आहे, तर चार आठ दिवस ही कुठलीच कामं मी आवरू शकत नाही आहे. तर जे जे कामं पेंडिंग आहेत ते सगळे मी आजच आवरत आहे, कपड्याचे वगैरे. तर कपडे सगळे शर्ट, ज्या पॅन्टची जी शर्ट आहे त्यामध्येच मी टाकून ठेवते, कारण घाई गडबडीत ते पटकन आपल्याला भेटून जातं. नाहीतर असं होतं एक पॅन्ट आणि एक शर्ट असं येतं. म्हणून मी <laughs> जेव्हाही कपडे येतात इस्त्री करून त्यावेळेस थोडासा वेळ लागला काही हरकत नाही, पण ज्या पॅन्टची जी शर्ट आहे तेच मी त्यामध्येच ठेवून देते, म्हणजे पटकन ते भेटून जावं आपल्याला गडबडीमध्ये. आणि तसं दिनेशच्या पप्पांना बघावं तेव्हा गडबड खूप असते, तर पटकन त्यांना फक्त हातात लागतो ते. तर इकडं ज्या पॅन्टची जी शर्ट आहे ते त्यामध्येच ठेवत आहे. परत दिनेशचे शर्ट आहेत भरपूर सारे आणि पॅन्ट जीन्स आहेत, त्यामुळे जीन्स पॅन्ट काही इस्त्रीला मी दिलेले नाही. आता सगळ्या ताई यावेळी खूपच बिझी आहेत, खूपच व्यस्त आहेत, कारण गौरी गणेशची तयारी करायची आहे सगळ्यांना. तर जी पेंडिंग कामं आहेत ते आज आणि उद्या दोन दिवसात आपण करून घेऊया. मग शुक्रवारपासून आपला सण चालूच होणार आहे, म्हणजे जसं शुक्रवारी हरतालिका आहे, परत शनिवारी गणेश चतुर्थी, मग आपले सणवार चालू होतात. मग त्यावेळेत आपल्याला तीच कामं आवरायची असतात आणि ही आपली पेंडिंग राहून जातात. म्हणून एक दोन दिवस आहेत आपल्याकडे, तोपर्यंत कपडे धुवून इस्त्री करून ठेवणं हे गरजेचं वाटलं, कारण घरभर कपडेही ठीक वाटत नाहीत. तर सगळे कपडे जे पॅन्ट जी शर्ट आहे ते मी टाकून ठेवलेले आहे आणि सगळं मी कपाटात ठेवून देते. आणि परत जे कपडे हडकलेले ते मी घेऊन येते, म्हणजे सकाळच्या वेळेतच मी कपडे हडकू घातलेले आहेत आणि वातावरण थोडंसं आता बिघडलेलं आहे, म्हणजे सकाळी ठीक होतं, आता असं वाटत आहे की पाऊस येणार की काय असं झालेलं, एकदम अंधारी आलेली आहे आणि चमकाही लागलेला आहे. तर पटकन मी तेही कपडे घेऊन येते आणि सगळे फोल्ड करून ठेवते, म्हणजे दिवसभराची आपली हीच कामं होऊन जातात. ते झाडणं, झटकणं आणि ते कपडे सगळे धुणं, वाळू घालणं, परत घडी करून ठेवणं, पूर्ण दिवस यामध्ये जात आहे. आणि मी जसं म्हणलं तुम्हाला पाऊस चालू झालेलाच आहे, म्हणजे माझं लक्ष बाहेरच होतं, कारण कपडे बाहेर होते आणि व्यवस्थित हडकलेले आहेत. आणि यावरती आता चार थेंबही पावसाचे पडले ना, पूर्ण कपडे भिजून चिम्म होणार आहेत. आणि कपडे मी आज खूप सारे धुले, जीन्स आहेत, टी शर्ट आहेत आणि ते लवकर हडकले जात नाहीत, तर व्यवस्थित हडकले तर सगळे कपडे मी काढून काढून ठेवत आहे, कारण खूप सारे आहेत ना. आणि चिमटे मी दोन दोन लावले, ते पण व्यवस्थित निघत नव्हते, कारण खूप गच्च बसलेले होते आणि त्यामध्ये पाऊस चालू झालेला आहे.
तर दिवसभर आपली अशी धावपळ होते आणि यामध्ये दिवस कसा जातो ते सुद्धा आपल्याला कळत नाही आहे, कारण एकदम छोटी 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 हे कामं आपली होऊन जातात. सगळे कपडे काढणं, ठेवणं, पाऊस आला की परत मग ते घेऊन जाणं आणि वल्ले असलेले कपडे परत आणून हडकू घालणं, यामध्ये भरपूर सारा वेळ निघून जातो आणि आपली खूप सारी कामं पेंडिंग राहतात, ते पण आपण दुपारच्या वेळेत आवरतो. माझं तरी तसंच रुटीन आहे. मॉर्निंगला तर होत नाही, मॉर्निंगला वेगळीच धावपळ असते, हेन तेन स्वयंपाक पाणी जेवणं खाणं सगळं मॉर्निंगला होतं. पण दुपारच्या वेळी जी पेंडिंग माझी कामं असतात ते मी आवरते दिवसभर. आणि तसंच आता गौरी गणेशची साफसफाई चालू झालेली आहे, म्हणजे किचनची मी केली, परत मी हॉलमध्येही थोडंसं झाडझटक केलेले आहे, जास्त काही नाही केलेलं, कारण मी परवाच हे कवर वगैरे सगळे धुवून टाकलेले आहे, तर ते काही धुवलेले नाहीत, पडदे वगैरे सगळे धुवलेले आहेत मी. फक्त जी धुरळा वगैरे असतो ना ते थोडंफार हे शोकेस मी पुसून घेतलेलं आहे. आणि इकडच्या साईडला जी ग्लासचं शोकेस आहे ना ते मी काहीच काढलेलं नाही, कारण त्यामध्ये मूर्त्या वगैरे ठेवलेल्या आहेत आणि ते काढल्यानंतर एक दिवस पूर्ण जातो त्यामध्ये. आणि तसं तर आता गौरी गणेशला आपल्याला ते सगळं सामान काढायचंच असतं, मग त्यावेळी मी सगळं ते स्वच्छ पुसूनच ठेवणार आहे. तर कपडे थोडेफार ओले आहेत, पूर्णपणे हडकलेले नाही आहे, जे पातळ आहेत ते व्यवस्थित हडकलेले आहेत, पण जे जीन्स आहेत परत टी शर्ट वगैरे आहेत ते थोडेसे ओले आहेत, तर ऊन पडल्यानंतर परत मी टाकणार आहे. तर अशीच आपली दिवसभराची धावपळ होऊन जाते की जे जे कपडे ओले आहेत ते टाका, परत घेऊन या, चालू होतं. उन्हाळ्यामध्ये ठीक असतं, उन्हाळ्यामध्ये कसं असतं ना कपडेही लवकर हडकले जातात, सगळी कामं आपली वेळेत होतात आणि दिवस इतका जड जातो ना त्यावेळेत. आणि आता बघा पावसाळ्यामध्ये सणवारही तसेच आणि रिमझिम पाऊसही चालू असतो आणि श्रावण महिना सुरू झाल्यानंतर सांगूच नका, दररोज एक सण असतो, त्यामध्ये कसा वेळ जातो म्हणजे आपली पूजा वगैरे हे वेगळंच असतं, परत घरची साफसफाई, परत कपडे हडकत नाही, ते जरा आपल्या दहा जऱ्या होऊन जातात, ते वाळवता वाळवता असं होतं. तर सगळे कपडे मी व्यवस्थित घडी घालून ठेवले, जे ओले आहेत ते मी पाऊस थांबल्यानंतर परत बाहेर नेऊन हडकू घातलेले आहेत. आणि तोपर्यंत दिनेश आलेला आहे, म्हणजे दिनेश गेला होता मार्केटला आणि थोडाफार किराणा मी लिहून दिलेला होता. म्हणजे आता गौरी गणेश आगमन होणार आहे, मग त्या वेळेमध्ये हे सगळ्या वस्तू लागणार आहेत आणि ऐन वेळेमध्ये आणायला कोणी जात नाही, हे एक आहे सगळ्यात मोठं टेन्शन, कारण दिनेशला सुट्टी नसते आणि हे गॅरेजमधनं येत नाही आहेत, म्हणून मी अगोदरचे सगळं मागवलेलं आहे. तर मसूरची डाळ पण संपलेली होती, ते पण एक किलो मागवली, दोन किलो गूळ, खिरीचे गहू आणि पत्रवाळी वाटी म्हणजे दुरणं आणि ग्लास आणि जे मोठे दुरणं असतात ना ते पण मी मागवले, म्हणजे खीर वगैरे बनणार मग त्यामध्ये देण्यासाठी व्यवस्थित आहे. आणि थोडेफार ड्रायफ्रूट हे सगळं मी मागवलेलं आहे. म्हणजे हे सगळं अगोदरच आपल्या नियोजन करून चालावं लागतं, कारण ऐन वेळेमध्ये दिनेशही घरी राहत नाही आणि त्याचे पप्पाही वेळेत येत नाही आहेत, मग त्या वेळेमध्ये आपल्याला त्या सगळ्या वस्तूची गरज पडते, म्हणून मी अगोदरच सगळ्या वस्तू मागवलेल्या आहेत. म्हणजे लिस्ट बनवलेली होती, एक एक वस्तू मी आठवण करून करून लिस्ट बनवलेली होती आणि सगळं दिनेश घेऊन आलेला आहे. आणि दोडके पण मी आणायला लावले आहेत आता भाजी बनवण्यासाठी आणि डाळ पण काढून ठेवते आणि मगच रात्रीच्या स्वयंपाकाला सुरुवात करते. आज थोडासा लेट झालेला आहे मला, कारण ही ती कामं खूप सारी मी काढलेली होती म्हणून थोडासा लेट झालेला आहे. असो निवांत निवांत करणार आहे. तर गूळ इकडे दोन किलो मागवलेला आहे, तर गूळ व्यवस्थित दिसत आहे. एक एक वेळा असं गूळ येतो ना की ते व्यवस्थित नसतोच, त्यामधला गूळ ठेवल्या ठेवल्या ते एकदम पांढरं शुभ्र त्यावरती एक परत येत आहे, जसं बुरशी येत नाही ना तसं होत आहे, का पावसामुळे होत असेल, पण हे गूळ व्यवस्थित वाटत आहे. तर गूळ मी काढून ठेवलेला आहे आणि मसूरची डाळी भरून ठेवते आणि जेही पत्राळी दुरणं आणलेले सगळं मी तिकडच्या रूममध्ये ठेवले. नारळ वगैरे मी मागवलेला आहे, म्हणजे आता अगोदर गणेश आगमन होणार आहे, मग त्या दिवशी आपल्याला कळस वगैरे बांधण्यासाठी नारळ लागणार आहे, खाती पानं हे सगळं मी फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे, कारण तुम्ही चालता इतक्या लवकर हे सगळं आणायला लावलेलं आहे. तर हो, कारण त्या दिवशी दिनेश घरी राहतो न राहतो, कारण दिनेशला सुट्टी भेटत नाही आहे, म्हणून मी अगोदरच मागवलेला आहे. तर इकडे डाळ पण भरलेली आहे आणि आणि ही डाळीचा डबा टप्प भरला. मी अगोदर थोडंसं आदळापट केलं. मी विचार करते पूर्णपणे डाळ यामध्ये येईल, पण अगोदरची डाळ थोडीफार होती. एक किलोचा डब्बा आहे, एक किलो बसतं यामध्ये, पण अगोदरची थोडीफार होती म्हणून कवरमध्ये थोडंसं राहिलं. मग मी जास्त जबरदस्ती केली नाही, याला जितकी बसली तितकी ठेवली, बाकीची मी कवर बांधून ठेवलेला आहे. आणि गूळ पण डब्यातच भरून ठेवणार आहे, कारण मुंग्या खूप लवकर येतात. तर हे मखाण्याचा डब्बा आहे, तरी रिकामा झालेला आहे, तर त्यामध्येच मी गूळ भरून ठेवलेला आहे. आणि गच्च टोपण लावून लक्ष्मण रेखा ओढून ठेवते, म्हणजे एकही मुंगी जवळ येणार नाही. एक वेळा मुंग्या झाल्या की ते बाहेर निघणं खूप कठीण आहे. तर झालेली आहे भराभरी. आता पटकन स्वयंपाकाला सुरुवात करूया, तसं तर लेट झालेला आहे आणि दिनेश आणि बाबा लवकर जेवण करतात. तर पटकन मी स्वयंपाक केला, जेवणं खाणं झालं. तर कालचा दिवस असा गेला, हा दुसरा दिवस आहे. सगळ्यांना गुड मॉर्निंग. शेरूचे नखरे बघू शकता कशा पद्धतीने बघतो, थांबायची पद्धत वेगळी, ज्याचं बघण्याची पद्धत वेगळीच, खूपच नखरे करत असतो. तर शेरूला मी आता ब्रेड टाकलेला आहे, कारण आणखीन चपाती भाकर काही बनलेलं नाही आहे आणि केव्हापासून त्याचा आरडाओरडा सुरू होता, तर ब्रेड टाकलेला आहे.
Hello, good morning. Timing बघू शकता, सकाळचे सव्वा आठ वाजलेले आहेत. आजचा वार गुरुवार आहे, तारीख आहे पाच सप्टेंबर आणि सगळी मॉर्निंगची कामं आवरलेली आहेत, आंघोळी झालेली आहे आणि आजपासून आपल्याला थोडीफार तयारी करून ठेवायची आहे. म्हणजे उद्या आहे हरतालिका, तर उद्याची थोडीफार तयारी आजपासूनच, म्हणजे फुलं वगैरे आणून ठेवणं, कारण एकही झाडे झाडाला फुल राहीना, सगळेजण घेऊन गेलेत. आज मी शोधून शोधून फक्त दहा बारा फुलं घेऊन आलेली आहे. अगोदर लाईट ऑन करते, पूर्ण घरात अंधार अंधार वाटतो ना. तर आज पूजेला मला थोडासा वेळ जास्त लागतो, परत उद्याच्यालाही होणार नाही आहे. तर म्हणलं पूजेचं काम आज निवांत करूया. पूर्ण देवाची डीप क्लिनिंग होणार आहे आणि आजपासून आपले सणवार जे धावपळीचे आहेत ना ते सुरू होणार आहेत. म्हणजे गौरी गणेश म्हटल्यानंतर आपली धावपळ सुरू सुरू होते. तर चला अगोदर मी भांडे वगैरे स्वच्छ करते आणि पाणी भरून घेते आणि मग देवांना म्हणजे अगोदर मी पूर्ण देवाची डीप क्लिनिंग करते आणि मग देवपूजा करणार आहे. म्हणजे आरामात दोन तीन तास कसे जातील कळणार नाही. वरण भात बनलेला आहे, दिनेशचं जेवण झालं, तो कॉलेजला गेलेला आहे. आता बाबांसाठी मला बनवायचं आहे, पण त्या अगोदर म्हणजे बाबांना आणखीन वेळ आहे, आणखीन आले. आणि आज वातावरण छान झालेलं आहे, म्हणजे पाऊस थांबलेला आहे. असं म्हणत होते कंटिन्यू सात दिवस हा पाऊस आहे, पण पाऊस तीन दिवस पडला आणि आज नाही आहे. छान झालेलं आहे वातावरण. तर पाऊस सतत पडत राहिला, खूप चिखल होत आहे, दारासमोर काही आणायचं आहे, बाहेर जाता येत नाही असं झालेलं आहे. तर चला आता किचनमध्ये सुरुवात करूया. म्हणजे अगोदर देवपूजेला सुरुवात करूया. शेरूला ब्रेड टाकलेला आहे, आणखीन चपाती भाकर बनलेली नाही आहे. आणि काल मी तर थोड्या वाती बनवल्या, आणखीन बनवायची आहेत. म्हणजे कापूस इथेच ठेवलेला आहे, मी प्लेट ठेवलेला आहे, म्हणजे थोडेफार बनवले आणि नंतर मी दुसऱ्या कामासाठी उठले आणि ते राहूनच गेलेलं आहे. तर असं आज मी करणार आहे. तर
तर अगोदर फुलं घेऊन या, मगच देवपूजेला सुरुवात करणार आहे. तसं तर थोडासा वेळ जास्त लागणार आहे मला पूजेला. तर फुलं आज थोडीफारच भेटलेली आहेत. म्हणजे जसं सणवार असतात आणि जेव्हा आपल्याला जास्त फुलाची गरज असते त्या दिवशी फुलं नसतात. दररोज झाडाला भरून फुलं असतात, पानाला एक फूल लागतं तितकी फुलं असतात. पण मला वाटतं आता कोणीतरी घेऊन गेला असं, लेट पण झालेला आहे आणि दोन दिवस झालं झाडाला फुल दिसतच नाही आहे.
आता असंच असतं, गौरी गणेश होईपर्यंत एकही फुल भेटेना, कारण सगळ्या आजूबाजूच्या ताई येतात फुलं नेण्यासाठी आणि मला माहितीही होत नाही आहे. मी घरामध्येच कामं करत राहते आणि सगळेजण फुलं घेऊन जातात. तर थोडीफार घेऊन आलेले आहे आणि अगोदर मी हांडे स्वच्छ करून घेते. तर इकडे बघू शकताय तांब्याच्या हांड्याची काय अवस्था झालेली आहे, पूर्ण रंग बेरंग झालेला आहे त्याचा. आपण पितांबरीनं स्वच्छ केलं तर छान सोन्यासारखी चमक येते, छान चमकायला लागतो. पण दोन तीन दिवस मी ते क्लीन केलं नाही, त्यामुळे बघू शकता रंग एकदमच असा झालेला आहे. तर मी थोडा वेळ काय केलं, पितांबरी लावून ठेवलेली आहे. म्हणजे आता निघतच नव्हतं ते, इतकं हे झालेलं, हात दुखायला लागलेले होते. तर विचार केला की थोडा वेळ पितांबरी लावून ठेवूया आणि थोड्या वेळाने मी स्वच्छ करायला घेते. आणि इकडे हे जे स्टील झाड आहे ते पण मी स्वच्छ करून ठेवला, पण तितक्यात लाईट पण गेलेली आहे. तर जोपर्यंत लाईट येते तोपर्यंत मी देवारा रिकामा करून घेते. म्हणजे देव सगळे आणून मी किचन काउंटर ठेवत आहे. पूर्ण देवाऱ्याच्या डीप क्लीन होणार आहे. म्हणजे आता तसं तर आपल्याला या दोन चार दिवसात खूप धावपळ होणार आहे आणि त्यावेळेमध्ये देवाऱ्याची डीप क्लिनिंग किंवा देवांना पितांबर लावून स्वच्छ करणं हे होणार नाही, कारण आपली धावपळ खूप सारी होणार आहे म्हणून म्हणलं. आणि तसं तर मी प्रत्येक गुरुवारी पूर्ण देवाची डीप क्लिनिंग करतच असते. तर आज मी सगळे देव उचलून किचन काउंटर ठेवलेले आहेत, पूर्ण देवारा रिकामा करून घेते आणि जे लिक्विड आहे ते टाकून मी स्वच्छ करून घेते. आणि तोपर्यंत लाईट पण येईल, मग पाणी भरून घेते. थोडासा वेळ जास्त लागतो, म्हणजे मी तुम्हाला अगदी दहा ते पंधरा मिनटात पूर्ण व्हिडिओ बघून होतो, पण मला आरामात दोन ते तीन तास लागलेले आहेत पूर्ण देवाची डीप क्लिनिंग करण्यासाठी. तर कशा पद्धतीने मी पूजा केली नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की बघा. आता या व्हिडिओला इथंच एंड करते. व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात, आणखीन कसे व्हिडिओ बघायला आवडतील आणि गौरी गणेशची काय काय तयारी केली ते पण मला नक्की सांगा. तर इकडे बघू शकता सगळे देव देवाचे भांडे उचलून मी किचन काउंटर ठेवलेले आहेत आणि पूर्ण देवाला रिकामा झालेला आहे.